तिच्या तेरावरती कैलासवासी आदित्य सुरेश काळे या भाऊंच्या दसकऱ्याच्या निमित्ताने जमलेले सर्व दुःखीत अंत करणारे सर्व समाज बांधव सर्व माझ्या माता बहिणी आदित्य बदल सांगायचं झालं तर आज आईचं काळीच गेलेलं आहे एका बहिणीचा भाऊ गेलेला आहे एका वडिलांचा मुलगा हाता तोंडाशी आलेला घास गेलेला आहे हे दुःख खूप मोठं आहे आपण सर्वजण या दुखात झालं सहभागी झालात पण हे दुःख त्या आई वडिलांना कधी विसरू शकणार नाही कधी त्यांच्या हृदयातून जाणार नाही आपण सर्वजण या दुःखात सहभागी झाला पोलीस खर तर प्रशासन छान प्रकारे काम करत आहे पण सर्वांना माझी खर तर विनंती आहे पोलिसांना प्रशासनालाही विनंती आहे कोणत्याही दबावाखाली आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण सचिन भाऊ असतील असतील आपण सर्वांनी एकत्र येऊन आदित्य भाऊंना कुटुंबांना पाहिजे आदित्य भाऊंना ही खरं आख्याची श्रद्धांजली खर तर एवढं आधीच काही न बोलता मी माझ्या वैयक्तिक बोराडे परिवाराच्या वतीनं तसेच देवळेगावच्या जुन्नर तालुक्याचे ठिकाणी उपस्थित झाले आहे आपल्या सर्वांच्या वतीनं सर्व माझ्या माता भगिनीच्या वतीनं भाऊंना अखेरची श्रद्धांजली अर्पण करते आणि थांबते ओम शांती ओम शांती